आज आपण चिकन लेग पीस तंदूर कसे करायचे अगदी घरच्या घरी ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी दोन लेग्स घेतलेले आहेत, तर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर किचन टॉवेलने, स्वच्छ किचन टॉवेलने ते त्याचं पाणी टिपून घ्यायचं आहे. नमस्कार, Vasai Kitchenमध्ये पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत. तर आता हे आपण ह्याला अशा चिरा करून घ्यायच्या किंवा अशा प्रकारे ह्या चिकनला टोचून घ्यायचं सुरीने, म्हणजे आपण जे मसाले वगैरे लावणार ते त्यामध्ये आत शिरतात आणि त्याला खूप छान टेस्ट येते. तर आपण इथे आलं, लसूण आणि मिरचीचं वाटण, तर हे वाटण छान होण्यासाठी त्यामध्ये मी लिंबूसुद्धा पिळून घातलेला आहे, त्यामुळे ती पेस्ट चांगली होते. तर इथे पेस्ट एका बाऊलमध्ये मी काढून घेतलेली आहे. पाव चमचा हळद पावडर, एक मोठा चमचा भरून बॉटल मसाला घेतलेला आहे, दोन टीस्पून धना पावडर घेतलेली आहे आणि एक टीस्पून जिरे पावडर, टीस्पून तंदूर मसाला घेतलेला आहे. तुम्ही गरम मसालासुद्धा वापरू शकता. अर्धा teaspoon Kashmiri red chilli powder घेतलेली आहे. दोन मोठे चमचे मी इथे दही घेतलेली आहे. हंकड आहे म्हणजे त्यातलं पाणी काढलेलं आहे आणि कसुरी मेथी थोडीशी घेतलेली आहे आणि इथे थोडासा रंग घेतलेला आहे. हे छान मिक्स करून घेऊया. बॅटर थोडं ड्राय वाटते, त्यासाठी एक टेबलस्पून अजून मी दही घेतलेली आहे, म्हणजे तीन टेबलस्पून दही घेतलेली आहे आणि अर्धा टीस्पून मीठ घेतलेलं आहे. आता हे छान मिक्स करून घेऊया व्यवस्थित. छान पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण हे चिकन लावून घेणार आहोत. तर इथे ह्या चिकनला हे सगळा मसाला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे आणि आपण जे सुरीने त्याला टोचलेला आहे त्यामध्ये तो सगळा मसाला व्यवस्थित आत शिरतो, किंवा तुम्ही असे चिरासुद्धा पाडून घेतल्या तरी चालतील. तर हे दोन्ही लेग पीसला आपण हा मसाला संपूर्ण लावून घेणार आहोत. इथे एक फक्त चमचा मी तेल घेतलेला आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे कमीत कमी एक दोन तासासाठी मॅरिनेशनसाठी आपण ठेवून देणार आहोत. तो मसाला चांगला त्याला लागला पाहिजे, त्यासाठी मी इथे हा रात्रभर ठेवणार आहे आणि उद्या सकाळी म्हणजे आज सकाळी आता हे मी चिकन फ्रीजमधलं आपण बनवायच्या अगोदर एक तासभर अगोदर हे फ्रीजमधलं बाहेर काढून ठेवायचं. तर आता ह्याला मी एक तास झालेला आहे, त्याचा थंडावा गेलेला आहे, तर मी स्मोक देणार आहे. त्यासाठी इथे मी थोडासा कोळसा घेतलेला आहे, तो गरम करून त्यावर थोडंसं तूप घालून हे स्मोक द्यायचं आहे. तो स्मोक जाईपर्यंत त्याला स्मोक द्यायचा आहे. दहा मिनटं मी हे ठेवून दिलेलं आहे. तुमच्याकडे ओव्हन नसेल आणि तंदूर खायला वाटते तर घरच्या घरी अगदी आपण पॅनमध्ये हे तंदूर करून घेणार आहोत. तर इथे मी पॅनखाली गॅस सुरू केलेला आहे आणि फक्त एक चमचा साजूक तूप घातलेला आहे. पॅन तापलेला आहे, गॅस स्लो करायचा आहे आणि ह्याचा स्मोक आता गेलेला आहे. तर आपण ह्या कोळसा प्लेट काढून ठेवायची आणि हे पहा तूप छान पसरवून घ्यायचं असं पॅनमध्ये.
आणि आता पॅनमध्ये हे लेग पीस आपण घालणार आहोत भाजून घ्यायला, कारण आपण तेल तुपाचा जास्त वापर करणार नाही, अगदी कमीत कमी तूप वापरणार आहोत. तर आता पॅनमध्ये ठेवल्यानंतर गॅस फास्ट ठेवायचा आहे आणि अशा प्रकारे हे पीस ठेवायचे आहेत. बाउलमधला हा सगळा मसाला ह्या चिकनच्या पीसवर घालायचा आहे. आता फास्ट गॅसवरती आपण दोन तीन मिनटासाठी हे भाजून घेणार आहोत. आता आपण हे फिरवून घेणार आहोत. हे पहा, छान मस्त रंग आलेला आहे. पॅनमध्ये हा बाजूला जो मसाला आहे तो चिकनच्या पीसवरती घालायचा आहे. अगदी कमी तेल तूप घालून हे भाजत आहोत, त्यामुळे अशा प्रकारे पॅन हलवायचा आहे, नाहीतर ते खाली लागू शकते. तीन चार मिनटं झालेली आहेत. पुन्हा एकदा आपण असं फिरवून घेणार आहोत आणि त्यानंतर गॅस अगदी मंद आचेवरती हे आपण आता शिजवून घेणार आहोत आणि झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवरती शिजवून घ्यायचं आहे. तीन चार मिनटं झालेली आहेत. आता आपण फिरवून घेणार आहोत. गॅस अगदी स्लो गॅसवरती आपण हे शिजवत आहोत. आता हे फिरवून घेऊया. चिकन आपण रात्रभर मॅरिनेट करायला ठेवलेलं, त्यामुळे हे शिजायला जास्त वेळ लागणार नाही. हे पहा, अशा प्रकारे फिरवून घ्यायचं आहे आणि छान रंग यायला लागलेला आहे. पुन्हा एकदा आपण ह्यावर झाकण देणार आहोत. प्रत्येक वेळेला तीन चार मिनिटांनी झाकण काढून ते चेक करायचं आहे. तर आता हे झाकण काढून त्यावरून अगदी मी थोडंसं साजूक तूप घालणार आहे, कारण आपण अगदी कमी तेल तूपमध्ये हे भाजत आहोत. तर थोडंसं साजूक तूप घातलेलं आहे आणि अशा प्रकारे हे हलवून घ्यायचं आहे आणि झाकण द्यायचं आहे पुन्हा. चिकन पॅनला चिकटलं पाहिजे नाही, म्हणून त्यासाठी अशा प्रकारे चार पाच मिनिटांनी असं पॅन हलवत राहायचं आहे. अगदी मंद आचेवरती आपण हे शिजवतो, त्यामुळे हे चिकनला खूप मस्त सॉफ्ट होते आणि खूप असा हे पहा आता एकदम मस्त स्मोकी असा फ्लेवर येतो ह्या चिकनला. चिकन ऑलमोस्ट आता शिजत आलेलं आहे, फक्त आता पाच सहा मिनिटांमध्ये हे रेडी होईल. पुन्हा एकदा आता फिरवून घेऊया आणि त्यानंतर झाकण द्यायचं आहे पुन्हा एकदा.
आमच्या वसई किचनवरील कोणतीही रेसिपी तुम्हाला पाहायची असेल तर vasai kitchen म्हणून टाईप करा आणि जी रेसिपी पाहिजे त्या ना रेसिपीचं नाव तुम्ही टाईप करा, म्हणजे ती रेसिपी तुम्हाला मिळेल.
तर आता हे आपलं चिकन तंदूर रेडी झालेलं आहे.
आपण शिजलं आहे की पाहूया. हे पहा, छान मस्त असं शिजलेलं आहे, सॉफ्ट झालेलं आहे, बाहेरून एकदम क्रिस्पी. आणि हे पहा, छान मस्त शिजलेलं आहे. गॅस बंद करायचा आहे. आपण चिकन तंदूर ओव्हनमध्ये भाजतो त्याप्रमाणे हे छान पॅनमध्ये भाजूनसुद्धा छान मस्त वरून मार्क आलेला आहे आणि छान क्रिस्पी झालेलं आहे आणि आतमध्ये एकदम सॉफ्ट असं आहे. तर आता हे चिकन तंदूर लेग्स आपण ट्रेमध्ये सर्व करूया. मस्त चिकन स्मोकी तंदूर रेडी झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यानंतर बेल आयकन प्रेस करा, म्हणजे आमचे येणारे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि व्हिडिओ पाहता येतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.